आम्ही तर सगळे ओळखीचे आहोत. ओळखीचे आहात. तो आपल्या आपण कुठून आहात, आपलं नाव काय आहे, आपले ग्रेट कोच कोण आहे?
येस मॅडम, माझं नाव अश्विनी बाळासाहेब पैकी, मी चाकणहून बोलते मॅडम. माझे ग्रेट कोच समीर मलगे सर आहेत.
वा,
आणि या जॉईन होणे बोला.
खूप छान मॅडम. आपले ग्रेट कोच आपल्याला लाभलेले आहेत आणि त्यांनी देखील त्यांच्यामध्ये बदल घडून आणलेला आहे. तसाच इतरांमध्ये सुद्धा त्यांनी बदल छानपैकी घडून आणलेला आहे. तर मॅडम, आपण या, या कॉलला किती दिवसापासून जॉईन आहात?
पूर्ण एक वर्ष झालं मॅडम.
तर मॅडम, आपण या फॅमिलीला जॉईन होण्या अगोदर आपलं वजन किती होतं आणि आपल्याला काय डिसऑर्डर होत्या?
माझं ह्या फॅमिलीशी जॉईन होण्याच्या अगोदर मॅडम साठ किलो वजन होतं आणि माझे सतत पाय दुखायचे, टाचा दुखायच्या आणि थोडस असं थोडं चाललं की मला खूप थकवा यायचा. कुठलं काम करावं असं म्हणजे वाटतच नव्हतं, अस्वस्थ वाटायचं.
मग मॅडम, तुम्ही एका वर्षामध्ये किती वजन कमी केलं?
मी अठ्ठेचाळीस वर आहे आता आणि मी बारा किलो वजन कमी केले मॅडम.
वा, खूप छान मॅडम. तुम्ही बारा किलो वजन कमी केलेलं आहे आणि आता आयडल वेटवर आहात का?
हो मॅडम, आयडियल वेट वर आहे आता. मी अडीच महिन्यामध्ये आयडियल वेटला आले, तेव्हापासून असं कुठलंच वजन म्हणजे कुठंच वाढले नाही.
आणि तेव्हापासून तुम्ही असेच आपलं वेट मेंटेन केलेलं आहे?
मी सर मॅडम दोन दोन अडीच महिन्यामध्ये आयडियल वेटला आले आणि जवळपास आठ नऊ महिन्यापासून मी आयडियल वेटलाच आहे.
बघू शकता, कारण मॅडमनी अडीच महिन्यामध्ये आपलं आयडल वेट काढलेलं आहे आणि तेव्हापासून त्यांनी ते वजन वाढू दिलेलं नाही आणि कमी ही होऊ दिलेलं नाही. कारण याचं कारण काय आहे, तुम्ही वजन वाढू दिलेलं नाहीये मॅडम?
मॅडम, मी रोजचं वर्कआउट करते आणि रोजचं एक असं संतुलित आहार घेते.
सकस संतुलित आहार मॅडम किती वेळा घेता तुम्ही?
आता सध्या तर मॅडम मी एक वेळा घेते.
आता हे पहिलेच.
हा, खूप छान. कारण आता तुम्ही जेव्हा जॉईन झाला तर त्यावेळेस किती वेळा सकस संतुलित आहार घेत होता?
पहिले एक महिना मॅडम मी एकच वेळा घेतला आणि नंतर दुसऱ्या महिन्यामध्ये मी दोन वेळा घेतला.
प्लॅन सुरू झाल्यानंतर तुम्ही दोन टाइम मग तुमचा सकस संतुलित आहार सुरू झाला.
हो मॅडम, आणि मला पीसीओडीचा खूप त्रास होता मॅडम. मी फक्त महिन्यातून पंधरा दिवस सुखी होते.
मग आता पीसीओडीचा त्रास कमी झाला का मॅडम?
ओके.
हो मॅडम, खूप पूर्ण बरा झाला. मला शीतल कुसळकर मॅडम आणि शुभांगीताई खटके यांनी खूप मदत केली. ते वुमन चॉईसची मला काय माहिती नव्हती. मग त्या मॅडमनी वुमन चॉईस म्हणून म्हणले तुम्हाला टॅबलेट भेटतात, त्या तुम्ही घेऊन पहा. मी दोन महिन्यात पूर्ण वापरल्या मॅडम. आता मला कुठलाच त्रास नाही. पहिलं मला महिन्याला दोन इंजेक्शन न चुकता घ्यावंच लागायचे.
नक्कीच, कारण
इंजेक्शन दोन चार दिवस गोळ्याही चालूच राहायच्या. मला कुठलंच अन्न पाणी नव्हतं चार दिवस.
कारण येस येस मॅडम, कारण कसं माहितीये का, आपल्या महिलांना समजत नसतं नेमकं काय होते ते आपल्याला. आपण घरातली कामं करत असतो आणि जे काय आहे थोडंसं दवाखान्यात जाऊन यायचं, तात्पुरता त्याच्यावर इलाज करायचा, डॉक्टरांनी पुन्हा आठ दिवसांनी दहा दिवसांनी बोलवायचं, पुन्हा जायचं. परंतु आपल्याला त्यांनी काही तात्पुरता आपल्याला आराम मिळत असतो. पण आपल्या फॅमिलीमध्ये आपल्या याच्यामध्ये सुद्धा खूप छान छान न्यूट्रिशन आहे महिलांसाठी, वुमन चॉईस आहे आणि वुमन चॉईस ही प्रत्येकाने घेतली पाहिजे. कारण एक महिला जर व्यवस्थित असेल
माझे ग्रेट सर असल्यामुळे मी सरांनाही काही सांगू शकत नव्हते. मग असंच एक वेळेस मॅडम म्हणल्या, मॅडम तुम्ही पंधरा दिवस करता वर्कआउट, नंतर करत नाही. म्हणून मग मॅडमला म्हणलं, मॅडम मला हे प्रॉब्लेम आहे, मला असं काही म्हणजे हातपायच उचला वाटत नाही नंतर. मग ते मॅडमनं हे सांगितलं. मग तेव्हापासून आता कुठलंच नाही. आणि मला डॉक्टरांनी सांगितलं होतं ऑपरेशन करायचं मॅडम.
बापरे, म्हणजे
पण माझे आई ते म्हणत होते आता इतक्या लहान वयामध्ये ते का गर्भपिशवी वगैरे काढायची म्हणजे खूप अवघड आहे. मग मी असंच गोळी औषधावर भागवत होते.
बघू शकता मॅडमला डॉक्टरांनी ऑपरेशन करायला सांगितलं होतं, परंतु मॅडमनी सतत वर्कआउट करून न्यूट्रिशन घेऊन वुमन चॉईस घेऊन त्यांनी त्यांच्यामध्ये बदल घडून आणलेला आहे. मॅडम मग पुन्हा तुम्ही चेक करायला गेलेला होतात का डॉक्टरांकडे?
हो मॅडम, एक वेळेस म्हणजे असं थोडंफार दुखत होतं तेव्हा गेले. पण मग आता म्हणजे ते गर्भपिशवीला जे गाठी होत्या तेव्हा गाठी वगैरे नव्हत्या. मग एका महिन्याच्या नंतर सांगितलं या म्हणून. पण मग तुम्हाला काही मी गेलेच नाही, आपलं वुमन चॉईसच वापरल्या. मग म्हणजे गरजच पडली नाही, एक वेळेस गेले.
खूप छान मॅडम, कारण तुम्ही सातत्य ठेवलं, वुमन चॉईस घेतली आणि तुम्ही तुमच्यामध्ये बदल करून घेतलेला आहे. खूप छान मॅडम. आणि घरामध्ये आता मला विचारायचं नाही पण तरी सुद्धा विचारते, तुम्ही घरामध्ये किती जण वर्कआउट करत आहात? कारण आम्ही तुम्हाला सकाळी पण बघतोय, संध्याकाळी पण बघतो, जोडीने आणि गोडीने असतो, संध्याकाळी मुलगी आणि तुम्ही असतात आणि खूप छान तुमचा वर्कआउट सुद्धा पॉवरफुल असतो.
सकाळी मॅडम मी आणि सर करतो आणि एक वेळा आमची मुलगी करते, कारण तिचा जर एखाद्या वेळेस क्लास नसेल तर तिला आवडतं करायला, पण तिला वेळ भेटत नाही, म्हणजे क्लास असतो तिचा, त्याच्यामुळे ती करत नाही. आणि वेळ भेटला तर करतेच.
शाळेमध्ये जाते आहे म्हटल्यानंतर तिचा जसा टाइम तिला म्हणजे सुटेबल होईल तशी ती वर्कआउट करत.
हा, तिला वेळ भेटला तसा ती करते मॅडम.
खूप छान, खूप छान. मॅडम आपण आपल्या किचन मध्ये काय बदल केलेला आहे? हा हा दीदी, तुझं नाव?
माझ्या किचनमध्ये मॅडम मी गोडा गोड, मला पहिले गोड इतकं आवडायचं, गोड पदार्थ नेहमी करायची, तेलकट गोड भात असलं म्हणजे खाण्यावर कुठलंच नियंत्रण नव्हतं. खाऊ वाटत तेव्हा खायचं, करू वाटत तेव्हा करायचं आणि सगळ्यांना खाऊ घालायचं. आता तसं नाही मॅडम, गोड आणि तेलकट अजिबात घरात कुठलंच नाही.
हो नक्कीच नक्कीच, कारण कसं आहे आपण किचन बदललं ना तर सगळं काही व्यवस्थित होतं. कारण खाण्यामुळे सगळ्या डिसऑर्डर होत असतात आणि आपण खाण्यासाठी हे प्रयत्न सुद्धा हे खाण्यासाठी करत आहोत. जेव्हा आपण फिट असतो तेव्हा आपण सगळं काही खाऊ शकतो, पण खायची पण एक मर्यादा आहे, किती खायचं, कधी खायचं, कसं खायचं आणि खाल्ल्यानंतर काय करायचं हे आपल्या फॅमिलीमध्ये शिकवलं जातं. येस येस दीदी, बोल बोल, तुझं नाव सांग.
बोल.
माझं नाव गायत्री दिगंबर पैके मॅम.
हा, तर दीदी तुझं वय किती आहे आणि तू काय चॅलेंजेस घेऊन आली होती?
माझं सतरा वर्ष वय आहे मॅडम.
बघा, सतरा वर्षाची मुलगी असून तिला सुद्धा फिटनेसची भासलेली आहे, उणीव भासलेली आहे. तर तुझं वजन किती होतं?
माझं आयडियल वेट नाही मॅडम. मला फक्त ऍसिडिटीचा त्रास होता.
अरे मग आता ऍसिडिटी हे झाली का, कमी झाली का?
नाही, आता बिलकुल त्रास नाही मॅडम मला ऍसिडिटीचा.
नाही ना? मग तू त्याच्यात
आधी थोडं आधी आधी थोडंसं जागरण झालं की मला ऍसिडिटीचा त्रास व्हायचा. हॉस्पिटलला जायची वेळ यायची मला.
कारण कसं माहिती,
अभ्यास करायचा, अभ्यास करत बसलं.
येस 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 कारण कसं आहे, आपली झोप जर पुरेशी नाही ना झाली तर मग आपल्याला ऍसिडिटीचा त्रास होतो, किंवा जेवण अवेळी झालं का मग आपल्याला ऍसिडिटीचा त्रास होतो. म्हणून आपण प्रत्येक सगळे जी वेळ आपल्याला दिलेली आहे तर त्या वेळेनुसार जर आपण प्रत्येक डाएट फॉलो केला तर नक्कीच आपल्याला रिझल्ट येऊ शकतो. मग आता ऍसिडिटी कमी झाली का?
हो मॅडम, आता मी बारा एक वाजेपर्यंत बसते, मला काहीच ऍसिडिटीचा त्रास नाही.
हा, खूप छान, खूप छान दीदी. तर मग आता तू इतर आपल्या पार्टिसिपेटला काय संदेश देऊ इच्छिते?
सकाळी डेली वर्कआउट आणि फ्रेश आणि सकस संतुलित आहार.
येस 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 नक्कीच. कारण सकस संतुलित आहार आपण पॉवरफुल वर्कआउट केल्यानंतर सकस संतुलित आहाराची गरज आपल्याला भासत असते. जी काही आपली एक तास मध्ये झीज झालेली आहे, तर थकवा आलेला आहे, त्याची लीड भरण्यासाठी आपल्याला सकस संतुलित घेणं हे गरजेचं आहे. तर खूप छान दीदी, तुझ्याशी मम्मीशी बोलून खूप छान वाटलं. धन्यवाद.
Thank you ma'am.
Thank you. अजून कोणी आहे का अनुभव शेअर करायला?